आरोही माहेरी होती, पण मन मात्र सतत सिद्धार्थकडे धावत होतं. त्याचे शब्द, त्याची नजर, त्याचं अचानक बदललेलं वागणं हे सगळं तिच्या मनात प्रश्न निर्माण करत होतं. एका संध्याकाळी तिच्या वडिलांनी सांगितलं, सिद्धार्थ पुन्हा इथे आला होता. म्हणत होता, तुला परत नेणार नाही, फक्त एकदा भेट होऊ दे. आरोहीचे हृदय जोराने धडधडलं. तिला वाटलं, हा तोच सिद्धार्थ आहे का, जो मला कधीच आपल्या भावनांमध्ये सहभागी करत नव्हता? दुसऱ्या दिवशी गावातल्या अनाथाश्रमात निधी वाटपाचा कार्यक्रम होता. आरोही आपल्या मैत्रिणींसोबत तिथे गेली आणि अचानक तिच्या नजरेसमोर सिद्धार्थ उभा होता. तो तो मुलांना स्वतः खाऊ वाटत होता. त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्यांच्या हसण्यात स्वतःला हरवत होता. त्या क्षणी आरोहीला जाणवलं, सिद्धार्थच्या कठोरतेच्या आत लपलेलं मन अजूनही जिवंत आहे आणि ते मन हळूहळू तिच्याकडे ओढलं जातंय. तेव्हा सिद्धार्थची नजर आरोहीवर पडली. त्याने एक क्षण तिला स्थिर नजरेनं पाहिलं आणि मग हळू आवाजात म्हणाला, तू बरोबर आहेस, आरोही. तू कुणाची सावली नाहीस. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. आरोहीचे डोळे भरून आले, पण तिच्या चेहऱ्यावर कठोरपणा ठेवत उत्तर दिलं, मला शब्द नको आहेत सिद्धार्थ. मला कृतीतून बघायचं आहे, तू खरंच मला स्वीकारतोस का ते. त्या रात्री आरोही झोपली नाही. तिच्या हृदयात पहिल्यांदा करारापलीकडचं नातं धडधडायला लागलं होतं. सिद्धार्थने ठरवलं होतं की फक्त शब्दांनी नाही, तर कृतीतून तो आरोहीला दाखवणार होता की आता ती त्याच्यासाठी फक्त कराराची पत्नी नाही, तर त्याच्या आयुष्याचा भाग आहे. एका सकाळी आरोहीला फोन आला, तयार हो, मी तुला न्यायला येतोय. तिला आश्चर्य वाटलं. सिद्धार्थ तिला थेट तिच्या आवडत्या पुस्तकांच्या दुकानात घेऊन गेला. संपूर्ण शेल्फ भरून त्याने तिच्यासाठी पुस्तके खरेदी केली आणि म्हणाला, हे हे तुझं जग आहे ना? आता ते जग मी तुझ्यासोबत शेअर करायला शिकलो. आरोहीच्या डोळ्यांत चमक आली. सिद्धार्थ हळूहळू बदलत होता तिच्यासाठी. पुढच्या आठवड्यात त्याने घरच्यांसमोरही ठामपणे सांगितलं, आरोही माझ्या आयुष्याचा भाग आहे. तिच्यावर कुणी बोट उचललं तर मला सहन होणार नाही. हे ऐकून आरोहीचं हृदय पहिल्यांदाच हलकं झालं. तो तिच्या बाजूला उभा राहू शकतो, हेच तिच्यासाठी सगळ्यात मोठं. पण सुखाचा क्षण जास्त काळ टिकला नाही. एका संध्याकाळी अचानक सिद्धार्थच्या ऑफिसमध्ये कुणीतरी अनोळखी बाई आली. तिचं नाव होतं सानिया. ती आरोहीसमोर उभी राहून म्हणाली, तुला वाटतं सिद्धार्थ तुझा आहे? चुकीची आहेस तू. तो अजूनही माझ्यावरचं देणं फेडायचा बाकी आहे आणि मी परत आलेय त्याला घेऊन जाण्यासाठी. आरोही थिजून गेली. सिद्धार्थचा चेहरा गंभीर झाला, पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. आरोहीच्या मनात पुन्हा एकदा शंकेचं वादळ उठलं. ही सानिया कोण आणि तिचं व सिद्धार्थचं नातं काय?
सानियाच्या आगमनाने घरात वादळ उठलं. सगळ्यांच्या नजरा आता आरोहीकडे होत्या. पण तिच्या मनात फक्त एकच प्रश्न घुमत होता, सानिया कोण आहे? सिद्धार्थच्या आयुष्यात तिचं स्थान काय आहे? सानिया आत्मविश्वासाने हसली आणि म्हणाली, मीच आहे ती, जिने सिद्धार्थला आजच्या उंचीवर आणलं. तो मला सोडून दुसऱ्या दुसऱ्या कोणासोबत आनंदात राहू शकतो, असं तुला खरंच वाटतंय का? आरोहीचा चेहरा फटकळ झाला. तिला सिद्धार्थकडे उत्तराची अपेक्षा होती, पण तो शांत होता. रात्री आरोहीने त्याला प्रश्न केला, ही सानिया कोण आहे आणि ती एवढ्या अधिकाराने तुझ्याबद्दल का बोलते? सिद्धार्थ काही क्षण गप्प राहिला. नंतर हळू आवाजात म्हणाला, सानिया माझ्या भूतकाळाचा एक भाग आहे. अनामिका गेल्यानंतर मी जगायला नकार दिला होता. त्या काळात सानियाने मला बिझनेस उभा करायला मदत केली. पण तिचा हेतू वेगळाच होता. तिला माझ्यावर प्रेम नव्हतं, फक्त माझ्या संपत्तीवर हक्क हवा होता. आरोहीच्या डोळ्यात वेदना आणि शंका दोन्ही दाटून आल्या. पण तिने आज जे शब्द बोलले त्यात काहीतरी सत्य आहे का सिद्धार्थ? सिद्धार्थने तिच्याकडे पाहिलं, पण थेट उत्तर दिलं नाही. तो फक्त म्हणाला, मी तुला सर्व काही वेळ आल्यावर सांगेन. आरोहीच्या मनात घालमेल सुरू झाली. एकीकडे ती सिद्धार्थवर विश्वास ठेवून पाहत होती, तर दुसरीकडे सानियाची सावली त्यांच्या नात्यावर गडद होत होती. त्या रात्री तिने स्वतःशीच पुटपुटलं, हा करार आता खरंच प्रेमाच्या नात्यात बदलत असताना ही नवी परीक्षा का आली आहे? सानियाच्या आगमनानंतर घरात सतत तणावाचं वातावरण होतं. ती मुद्दाम आरोहीसमोर सिद्धार्थशी जवळीक दाखवायचा प्रयत्न करायची. कधी त्याच्याशी जोराजोरात हसून बोलायची, कधी जुन्या आठवणी सांगायची. प्रत्येक वेळीस आरोहीचं हृदय जखमी व्हायचं. तिच्या मनात शंकेची सावली गडद होत चालली होती. एका दिवशी सानियाने थेट आरोहीसमोरच म्हटलं, तुझं आणि सिद्धार्थचं लग्न फक्त करारावर आधारलेलं आहे, बरोबर ना? मग तुला खरंच वाटतं की तो तुला मनापासून स्वीकारेल? आरोही गप्प उभी राहिली. सिद्धार्थ तेवढ्यात आत आला आणि सानियावर ओरडला, इनाफ! माझा माझ्या आयुष्यात आता तुझा काहीही अधिकार नाही. सानिया कटाक्ष टाकत म्हणाली, तू मला कितीही नाकारलं तरी तुझ्या भूतकाळात मी आहे आणि त्यावर कुणीही मिटवू शकत नाही. त्या रात्री आरोहीने सिद्धार्थला विचारलं, सिद्धार्थ, मला एकच सांग, सानियाच्या बोलण्यामध्ये काही सत्य आहे का? मी तुला खरंच महत्त्वाची आहे का, की फक्त एका कराराचा भाग आहे? सिद्धार्थ तिच्याकडे गप्प उभा राहिला. त्याच्या ओठांवर उत्तर नव्हतं, पण डोळ्यात अस्वस्थता होती. आरोहीच्या हृदयाला ठेच लागली. ती म्हणाली, जर तू शब्दात मला इथं माझं स्थान सांगू शकत नाहीस, तर मी या नात्याला कसं विश्वास द्यायचा? पुढच्या दिवशी आरोहीनं घर सोडून जाण्याचा विचार मनाशी पक्का केला. पण निघताना तिचं मनही कुजबुजत होतं.
कदाचित तो मला मनापासून थांबवेल, कदाचित नाही. पण आत्ता मला उत्तर हवं आहे. आरोहीने आपल्या बॅगेत कपडे भरले. मनाने ती ठरवलं ठरवत होती, आता या कराराच्या नात्यातून बाहेर पडायचं. पण मनाच्या कुठल्याशा कोपऱ्यात आशा होती की सिद्धार्थ तिला थांबवल. दाराशी पोचताच सिद्धार्थ अचानक समोर आला. त्याने आरोहीचा हात घट्ट धरला. जा इच्छित असशील तर, पण आधी माझं ऐक. हो, हे नातं कराराने सुरू झालं होतं. पण आता आता तू माझ्यासाठी फक्त करार नाहीस, आरोही. तू माझा श्वास आहेस, माझं जग आहेस. त्याच्या डोळ्यात पहिल्यांदा खरं प्रेम झळकत होतं. आरोहीचं मन हेलावलं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे तुला आधी का नाही जाणवलं सिद्धार्थ? ती हलक्या आवाजात म्हणाली. तो उत्तरला, कारण मी माझ्या भूतकाळाच्या सावलीत अडकून होतो. पण तू तू मला पुन्हा जगायला शिकवलंस. दोघांचे हात एकमेकांत घट्ट गुंतले. क्षणभर त्यांना जाणवलं, आता त्यांच्या नात्याला खरं स्वरूप मिळालं आहे. पण तेवढ्यात घरात सानिया आली. तिच्या चेहऱ्यावर कठोर कठोर हास्य होतं. वा, किती गोड दृश्य आहे! पण तुम्हाला माहिती आहे का, माझ्याकडे असे पुरावे आहेत ज्यामुळे सिद्धार्थ आयुष्य सिद्धार्थचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्यांचा बिझनेस, त्याचं नाव, सगळं मी एका झटक्यात नष्ट करू शकते. सिद्धार्थचा चेहरा गंभीर झाला. आरोही हादरली. सानिया पुढे म्हणाली, जर तुला खरंच सिद्धार्थचं आयुष्य सुरक्षित ठेवायचं असेल तर त्याच्यापासून दूर जा, आरोही. नाहीतर त्याचा सर्व नाश माझ्या हातून होईल. आरोहीच्या मनात एका क्षणी वादळ उठलं. सिद्धार्थच्या प्रेमाने भरलेला चेहरा तिच्या डोळ्यासमोर होता. पण त्याच वेळी सानियाचा धोका. मी काय करावं हा प्रश्न तिच्या हृदयाला छेडू लागला. सानियाच्या धमकीनंतर आरोही पूर्ण रात्रभर झोपलीच नाही. सिद्धार्थ सिद्धार्थचं प्रेम तिच्यासाठी नवी नवं आयुष्य होतं. पण जर तिच्यामुळे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तर? हा विचार तिच्या मनाला खात होता. ती स्वतःशीच पुटपुटली, जर माझ्या जगण्याने त्याचं आयुष्य सुरक्षित राहत नसेल तर मला दूर जाय जायला हवंच. सकाळी सिद्धार्थ जागा झाला तेव्हा आरोही देवघरातून बसून प्रार्थना करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक अनोखी शांतता होती, पण डोळ्यात लपवलेली वेदना दिसत होती. आरोही, काल मी तुला सगळं सांगितलं. आता तू मला कधीही सोडणार नाहीस, बरोबर? सिद्धार्थने विचारलं. आरोही हलकसं हसली. कधी कधी काही गोष्टी आपण कितीही जपल्या तरी नियती आपल्याला वेगळं करतं, सिद्धार्थ. त्याने तिचे हात धरले. मला असं काही ऐकायचं नाही. तू माझ्यासोबत आहेस एवढंच मला खरं आहे. पण जेव्हा सिद्धार्थ ऑफिसला निघून गेला, आरोहीने आपली बॅग शांतपणे भरली. डोळ्यातून अश्रू गळत होते, पण ओठांवर तीव्र ठामपणा होता. सिद्धार्थ, तुझ्या सुरक्षिततेसाठी मला तुला सोडावं लागेल, ती मनाशी बोलत सायंकाळी सिद्धार्थ घरी परतला तेव्हा हॉलमध्ये आरोही दिसली नाही. तिच्या कपाटातील कपडे रिकामे होते. टेबलावर फक्त एक छोटंसं पत्र ठेवलेलं होतं. मला माफ कर सिद्धार्थ. माझ्याजवळ राहिल्यास तुझं आयुष्य धोक्यात येईल. तुझं तुझं रक्षण करण्यासाठी मी दूर जात आहे. तुझं खरं सुख ह्यातच आहे. सिद्धार्थचं हृदय भेदलं. त्याने पत्र हातात घट्ट पकडलं आणि किंचाळला, आरोही! त्या क्षणी सानिया दाराशी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होतं. मी सांगितलं होतं ना, तिला तुझ्यापासून दूर करीन आणि मी ते केलं. सिद्धार्थच्या डोळ्यात संतापाची ज्वाला पेटली. सानिया, तू माझ्या आयुष्याचं नुकसान केलं आहेस. पण लक्षात ठेव, मी आरोहीला परत आणल्याशिवाय शांत बसणार नाही. आरोही निघून गेल्यावर सिद्धार्थच्या आयुष्यात वादळ आलं. ऑफिसमध्ये बसूनही त्याचं मन कामात लागत नव्हतं. सगळीकडे फक्त आरोहीचे चेहरे दिसत होते. त्याने आपले ड्रायव्हर, मित्र, ओळखीचे सगळ्यांना फोन करून विचारलं, कोणी आरोहीला कुठे पाहिलं का? पण सगळीकडे एकच उत्तर, नाही. रात्री तो घरी परतला तेव्हा सगळं रिकामं, सुनसान वाटलं. टेबलावर आजही तेच पत्र ठेवलं होतं. तो ते पुन्हा पुन्हा वाचत होता, जणू अक्षरांच्या ओळीतून आरोहीचा आवाज ऐकायचा प्रयत्न करत होता. तुझं रक्षण करण्यासाठी मी दूर जात आहे. सिद्धार्थने स्वतःशी पुटपुटलं, आरोही, तुला वाटतंय तू मला वाचवत आहेस, पण खरं तर तू मला मारते आहेस. पण सानिया मात्र सावल्यांमधून हसत होती. तिने आपले हात जोडून नवीन डाव आखायला सुरुवात केली. आता सिद्धार्थ आरोहीच्या शोधात भटकत राहील आणि मी त्याच्या बिझनेसवर हक्क मिळवायला सुरुवात करीन. त्याने आपल्या वकिलाला फोन केला. कागदपत्र तयार ठेवा, लवकरच मला सिद्धार्थच्या कंपनीवर नियंत्रण घ्यायचं आहे. दरम्यान सिद्धार्थने ठरवलं, काय झालं तरी आरोहीला शोधून आणायचं. त्याने एक खाजगी डिटेक्टिव्ह नेमला. तिला शोधून काढा, कुठेही गेली असेल, मला ती माझ्या नजरेसमोर हवी आहे. डिटेक्टिव्हने चौकशी सुरू केली. थोड्याच वेळात त्याला समजलं की आरोही रेल्वे स्टेशनवर दिसली होती, कुठेतरी दुसऱ्या शहराकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसताना. हे ऐकून सिद्धार्थचा धीर सुटला. त्याने गाडी काढली आणि आरोहीच्या शोधात निघाला. मनात एकच ठाम विचार, मी तुला परत आणणारच आरोही, काहीही झालं तरी. पण त्याला माहीत नव्हतं की सानियाने आधीच आरोहीच्या मागावर लोक लावले आहेत आणि तिचा पुढचा डाव इतका भयंकर आहे की सिद्धार्थ आणि आरोहीचं आयुष्य पुन्हा एका संकटात सापडणार आहे. चला तर भेटूया पुढच्या भागात. स्टोरी आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, दुसऱ्यांना पण शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.